गुन्हे खोटे हे जे षडयंत्र केलेलं आहे हे एकनाथराव खडसे यांनीच केलेलं आहे आणि प्लस मोठे साहेब या गुन्ह्याबद्दल काहीच म्हणजे काहीच नाही आहे या गुन्ह्याचा हनी जोडला काहीच नाही हनी ट्रॅप काय संबंध आला हनी ट्रॅपचा नाही आमचा हनी ट्रॅप जर असता समजून घ्या तर आम्ही आज नोटांमध्ये खेळलो असतो पण आज आमच्याकडे काहीच नाही हा फक्त फक्त पब्लिसिटी स्टंट आहे की स्वतःकडे अटेंशन ठीक करायचं काही वर्षामध्ये आपली संपत्ती करोडून वाढलेली आहे आमची संपत्ती जी आहे ती कोणी येऊन चौकशी करावी ईडीने करावी एसआयटीने करावी कोणीही करावी आम्ही आता सगळ्यात पहिले तर खडसेंवरच केस टाकतोय मी म्हणजे ती ती हो हो ती ते तीनशे कोटीचा जे मालमत्ता होती त्यांचा त्यांना जो दंड बसला होता तीनशे कोटीचा त्या प्रकरणी त्यांच्यावर हायकोर्ट मध्ये केस टाकणार आहे ती कॅन्सल कस काय झाली एकनाथराव खडसे यांच्यावर देखील चौकशी करण्याची मागणी केली होती ती एसआयटी नेमलीच पाहिजे कारण निखिल भाऊची म्हणजे पप्पा माझे पप्पा जे ते निखिल निकटवर्ती होते की जसं मित्र असतो त्या प्रकारे होते तर त्यांची चौकशी झालीच पाहिजे त्या गोष्टीची गिरीश तो त्यावेळेस काय मतभेद त्यांचे थोडेसे काही गोष्टीवरन हे काम करून द्या भाऊ ते काम करून द्या भाऊ त्या हिशोबाने त्यांचे मनभेद झाले होते ते मनभेद जेव्हा दूर झाले ते ऍक्च्युअली मनभेद क्रिएट करणारे लोक जे होते ते हेच होते गृहमंत्री अनिल देशमुख आणि एकनाथराव खडसे त्यांनी ते क्रिएट केले पण जेव्हा ते दूर झाले त्याच्यानंतर परत आम्ही बीजेपी मध्ये येऊन गेलोय आता मुंबईला जळगाव मधून नाही घेतलं काही जळगाव मध्ये काहीच नव्हतं इथे इथे जामनेर मध्ये होत जामनेर मध्ये एक लॅपटॉप होता दोन पेन ड्राईव्ह होते आ, है की की को को ते एकदम चुकीचं म्हणताय खरसे त्यांना फक्त आता पब्लिसिटी स्टंड पाहिजे त्या माणसाला आता अटेन्शन कोणीच देत नाही एकनाथराव खडसेंना अटेन्शन कोणीच देत नाही त्यांना फक्त अटेन्शन पाहिजे त्याच्यामुळे ते गिरीश महाजन सारखा मोठा नेता आहे त्याच्यावर आरोप करत आहे दुसरा काहीच विषय नाही हो, जा। सकते तो आ, हो लावले होता ना तेव्हा तेव्हाही काही भेटलं नाही ना आम्ही आम्ही जे आहे ना आम्ही लोकल लोक आहेत समजून घ्या

एकदम चुकीचा शंभर टक्के चुकीचा गुन्हे आहे हा काही इश्यू काहीच नाही बदनाम करण्याचा कट, हो, बद कट। गिरीश कसे आहे आमचे संबंध घरोबाचे संबंध आहे तो काही विषयच नाही आहे जो विषय आहे भाऊ म्हणजे आमच्यासाठी आजच्या तारखेमध्ये कालच्या तारखेमध्ये दैवतच होते दैवत आहेच आणि राहणारच